आजची रेसिपी आहे कुरमुऱ्यांचा चिवडा. त्यासाठी लागणारं साहित्य: एक पाकीट कुरमुऱ्यांचं, साधारण 1 किलो, पिवळी नायलॉनची शेव 250 ग्रॅम, खारे शेंगदाणे 200 ग्रॅम आणि मसाल्यांचे शेंगदाणे 200 ग्रॅम. आता कृती सुरू करूया. एक भांडं गॅसवर ठेवूया. त्यात 2 मोठे चमचे तेल घालूया. त्याच्यात आता 1 चमचा मोहरी. मोहरी तडतडली की त्यात पाव चमचा हिंग घालूया, पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट. आता हे सगळं एकमेकांमध्ये व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. थोडंसं हलवून घेऊया, म्हणजे सगळे जिन्नस एकमेकांमध्ये व्यवस्थित मिक्स होतील. आता त्यात आपण कुरमुरे घालणार आहोत. कुरमुरे घातल्यानंतर कुरमुरे या तेलात एकजीव झाले पाहिजेत, त्यामुळे हे व्यवस्थित ढवळा. सगळं तेल कुरमुऱ्यांना व्यवस्थित लागलं पाहिजे, अशा पद्धतीने ते ढवळा. 2 ते 3 मिनटं कुरमुरे ढवळा, म्हणजे सगळं तेल कुरमुऱ्यांना व्यवस्थित लागेल. 2-3 मिनटं झाल्यानंतर आपण त्याची पुढची प्रोसेस सुरू करूया. पुढचे जिन्नस आपण त्यात हळूहळू घालायला सुरुवात करूया, पण त्याआधी व्यवस्थित कुरमुरे तेलात मिक्स झालेत ना हे नक्की बघा. त्याच्यानंतर आता आपण नायलॉनची शेव, जी पिवळी नायलॉनची शेव घेतली आहे ती आता ह्याच्यात आपण घालणार आहोत आणि मिक्स करणार आहोत या कुरमुऱ्यांमध्ये. तेल बरोबर कुरमुऱ्यांना लागलं आहे ना हे नक्की बघून घ्या. त्याप्रमाणे ते व्यवस्थित ढवळून घ्या की सगळी फोडणी व्यवस्थित कुरमुऱ्यांना लागली असं. आता यात पिवळी नायलॉनची शेव घालूया आणि ते सुद्धा व्यवस्थित ढवळून घेऊया, म्हणजे शेव कुरमुऱ्यांना व्यवस्थित लागली आहे ना हे पहा. 2 ते 3 मिनटं शेव घातल्यानंतर कुरमुरे आणि शेव मिक्स करा व्यवस्थित, एक जीव झाले पाहिजे. 2-3 मिनटानंतर हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आता ह्याच्यात पुढचे जिन्नस घालूया, म्हणजेच खारे दाणे आणि मसाल्यांचे दाणे. हे दोन्ही जिन्नस आपण एक एक करून आता ह्याच्यात घालणार आहोत आणि ते सुद्धा व्यवस्थित कुरमुऱ्यांबरोबर मिक्स करूया. आता हे सुद्धा शेव आणि कुरमुऱ्यांबरोबर व्यवस्थित मिक्स करायला हवं, म्हणजे एक जीव होईल. 2 ते 3 मिनटं हे सगळे जिन्नस मिक्स करा. त्यानंतर त्याच्यात 1.5 चमचा साखर घाला आणि ते सुद्धा व्यवस्थित मिक्स करा, म्हणजे साखर व्यवस्थित कुरमुऱ्यांच्या चिवड्याला लागेल आणि चवही बरोबर येईल.
हे 2-3 मिनटं मिक्स झाल्यानंतर त्याच्यात आता 1.5 चमचा मीठ घालायचं आहे. व्यवस्थित ढवळून झाल्यानंतर आता ह्याच्यात 1.5 चमचा मीठ घालूया आणि मीठ घातल्यानंतरसुद्धा व्यवस्थित ढवळून घ्या, म्हणजे मीठ या कुरमुऱ्यांच्या चिवड्यांना व्यवस्थित लागेल. 2 ते 3 मिनटं परत हा सगळा चिवडा मिक्स करून घ्या, म्हणजे सगळे जिन्नस एकमेकांमध्ये व्यवस्थित मिसळतील. आता यात अर्धा चमचा चाट मसाला घालणार आहोत. चाट मसाला घातल्यानंतर ह्याची चव खूपच छान लागते, त्यामुळे अर्धा चमचा चाट मसालाही घाला त्यात आणि हे व्यवस्थित परत ढवळून घ्या. सगळे जिन्नस एकमेकांमध्ये व्यवस्थित मिक्स झाले पाहिजेत. आता यात पाव चमचा काळी मिरी घालणार आहोत, कारण काळी मिरी घातल्यानंतर खूपच चव चांगली लागते, त्यामुळे पाव चमचा काळी मिरी ह्याच्यात घालायचं आहे आणि परत हे सगळं जिन्नस व्यवस्थित मिक्स करायचं आहे. सगळ्या गोष्टी घातल्यानंतर हे व्यवस्थित 2 ते 4 मिनटं ढवळत राहा, म्हणजे सगळ्या गोष्टी एकमेकांमध्ये मिसळतील, व्यवस्थित सगळ्या गोष्टी मिक्स होतील आणि हा मधल्या सुट्टीमध्ये खायला खूपच छान पदार्थ आहे. हलका फुलका, ह्याला जास्ती काही तेलही लागलं नाही आहे, ऑइली पण नाही आहे आणि छोट्याशा भुकेसाठी हा पदार्थ खूपच चांगला लागतो. पोटही गच्च भरत नाही आणि खाल्ल्याचं समाधानही मिळतं. कुरमुऱ्यांचा चिवडा एअरटाईट डब्यामध्ये ठेवला की बरेच दिवस टिकतो. हा असा हलका फुलका कुरमुऱ्यांचा चिवडा एकदा बनवून बघा. ऑइल फ्री आणि खायलासुद्धा हलका फुलका. व्यवस्थित सगळ्या गोष्टी ढवळल्यानंतर गॅस बंद करा आणि थंड झाल्यावर एअरटाईट डब्यामध्ये भरून ठेवा. कधीही भूक लागली की खाण्यासाठी एकदम रेडी. जास्ती काही पोट गच्च भरत नाही आणि हलका फुलका, वजनही वाढणार नाही खाल्ल्यामुळे. असा हा कुरमुऱ्यांचा चिवडा एकदा करून नक्की पहा आणि सांगा कसा वाटला तो.